उच्च माध्यमिक कनिष्ठ विद्यालयाच्या शिक्षकांचे एप्रिल महिन्याचे वेतन थकीत असल्यामुळे शिक्षकांनी कोषागार कार्यालयात आज दिनांक एकवीस मे रोजी दुपारी तीन वाजता ठिय्या आंदोलन केले. यावेळी जळगाव जिल्ह्यातील सतरा हजार उच्च माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालयाचे शिक्षक हे एप्रिल महिन्याच्या वेतनापासून वंचित असून त्यांना तात्काळ वेतन देण्यात यावे या मागणीसाठी या शिक्षकांनी कोषागार कार्यालयात ठिय्या आंदोलन केले. शासनाने वेतन उपलब्ध करून दिले असून देखील मात्र शिक्षकांचे पगार थकले असून त्वरित पगार मिळावे अशी मागणी या शिक्षकांनी केली आहे. या संदर्भात महाराष्ट्र शिक्षक संघटनेचे सेक्रेटरी एस डी बिरुड व कोषागार अधिकारी राजेंद्र खैरनार नेमकं काय बोलले आहेत तेच जाणून घेऊयात. काय सांगणार, गेल्या अनेक दिवसापासून या ठिकाणी एप्रिल महिन्याचे शिक्षकांचे वेतन या वेतनापासून तुम्ही वंचित आहात. आज या ठिकाणी ठिय्या आंदोलन आपण केलेलं आहे, काय मागण्या आहेत नेमक्या?
मार्च महिन्यामध्ये पे युनिटमार्फत कोषागार कार्यालयाकडे एक वेतन बिल पाठवलेलं होतं. सदर वेतन बिल मिसमॅच अकाउंटमुळे प्रलंबित होतं. त्याकडे कोषागार कार्यालय किंवा पे युनिट यांनी कुठलंही लक्ष दिलेलं नव्हतं, किंबहुना ते विसरून गेले किंवा काय, ते बिल आपण टाकलेलं अशी शंका येते. आणि ज्या वेळेस एप्रिल महिन्याच्या पगारासाठी आम्ही पे युनिटसोबत तगादा लावला आणि ते बिल कोषागार कार्यालयामध्ये पे युनिटने टाकलं, त्यावेळेस असं निस निदर्शनास आलं की मार्च महिन्याचं एक बिल प्रलंबित आहे आणि ते प्रलंबित असल्यामुळे एप्रिल महिन्याचं बिल घेतलं जात नव्हतं. आणि हा जो प्रॉब्लेम आहे वरिष्ठ राज्य पातळीने सोडव सोडवण्याचा प्रॉब्लेम होता. कोषागार अधिकारी मान्य खैरनार साहेब यांनी यासाठी खूप प्रयत्न केले, परंतु अडचण दूर होत नव्हती. म्हणून पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजितदादा पाटील यांनी वरिष्ठ का सत्यजितदादा तांबे यांनी वरिष्ठ कार्यालयाशी संपर्क साधून ती अडचण दूर केली. त्यानंतर वेतन पथकाने कोषागार कार्यालयामध्ये वेतन देयकं सादर केली, परंतु कोषागार कार्यालयातील काही कर्मचाऱ्यांच्या अडवणुकीमुळे ती होत नव्हती आणि अशा पद्धतीचे संदेश काल रात्री आम्हाला वेतन पथकाकडनं मिळाल्यामुळे आज आम्ही या ठिकाणी ठिय्या आंदोलनासाठी बसलेलो आहोत आणि जोपर्यंत वेतन आमच्या खात्यामध्ये जमा होणार नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणून उठणार नाही आहे. या आंदोलनामध्ये जळगाव जिल्हा शैक्षणिक व्यासपीठाअंतर्गत ज्या ज्या संघटना समाविष्ट आहेत त्या सगळ्या संघटनांचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत.
सर, जवळपास किती शिक्षकांचा हा विषय आहे?
जवळपास सोळा हजार माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षकांचा हा विषय आहे.
कुठल्या महिन्याची वेतन बाकी आहे?
एप्रिल महिन्याचे वेतन आहे आणि विशेष म्हणजे शासनाने वेतनासाठी अनुदान उपलब्ध कर दिलेलं असून सुद्धा <clears throat> वेतन दिलं जात नव्हते. इनडायरेक्टली शासनाची बदनामी या माध्यमातून शिक्षकांमध्ये होत होते की शासन वेतन देऊ शकत नाही का.
आज शिक्षकांतर्फे या ठिकाणी ठिय्या आंदोलन करण्यात आलं होतं. त्यांचा पगार अद्यापही बाकी आहे, यासाठी ठिय्या आंदोलन केलं आहे. या संदर्भात त्यांनी निवेदन दिलंय विविध मागण्यांचं. नेमकी प्रशासन याबद्दल काय प्रयत्न करत?
वेतन अधीक्षक कार्यालयांकडनं माध्यमिक शिक्षकांचे जे वेतन देयक सोळा तारखेला कोषागार कार्यालयात जमा झाले होते ते एकोणवीस तारखेला अदा झालेले आहेत आणि एकोणवीस तारखेला जे बिलं कोषागार कार्यालयात जमा झालेले आहेत ते आज जमा होणार आहेत आणि आज दुपारपर्यंत त्यांचे वेतन होऊन जाणार आहे. त्याच्यामुळे तो प्रश्न आज संपलेला आहे.
सर, आपलं नाव?
मी राजेंद्र खैरनार, कोषागार अधिकारी, जळगाव.